प्रश्न क्रमांक 1, भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? Option A Goa, B Assam, C Maharashtra, D Odisha. प्रश्नाचे उत्तर आहे ए गोवा. प्रश्न दुसरा, कोणता पक्षी हिरवी मिरची आवडीने खातो? ए कबूतर, बी कोकिळा, सी पोपट, डी मोर. प्रश्नाचे उत्तर आहे सी पोपट. प्रश्न 3, अंडे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी कावीळ, डी ब्लड प्रेशर. प्रश्नाचे उत्तर आहे डी ब्लड प्रेशर. प्रश्न क्रमांक 4, कोणते फूल नेहमी सूर्याकडे वळते? ए झेंडू, बी गुलाब, सी सूर्यफूल, डी चमेली. प्रश्नाचे उत्तर आहे सी सूर्यफूल. प्रश्न क्रमांक 5, पेरूची पाने खाल्ल्याने कोणता आजार लवकर बरा होतो? ऑप्शन ए ताप, बी खोकला, सी पित्त, डी पोटदुखी. प्रश्नाचे उत्तर आहे डी पोटदुखी. प्रश्न क्रमांक 6, कोणत्या देशातील खाण्याचे पदार्थ जगभर प्रसिद्ध आहे? ए चीन, B Bharat, C Japan, D Russia. प्रश्नाचे उत्तर आहे डी रशिया. प्रश्न क्रमांक 7, भारताची सर्वाधिक सीमा कोणत्या देशाशी लागून आहे? ऑप्शन ए चीन, B Bharat, C Bangladesh, D Russia. उत्तर आहे सी बांगलादेश. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या ग्रहावर चंद्रासारखे खडे आहेत? ऑप्शन ए बुध, ऑप्शन बी गुरु, ऑप्शन सी शुक्र, ऑप्शन डी शनी. उत्तर आहे ए बुध. प्रश्न क्रमांक 9, छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती पत्नी होत्या? ऑप्शन ए 3, बी 5, सी 8, डी 7. उत्तर आहे सी 8. प्रश्न क्रमांक 10, सर्वात कमी लाईट बिल कोणत्या देशात येते? Option A Norway, B Qatar, C Bharat, D Japan. उत्तर आहे बी कतार. प्रश्न 11, कोणत्या देशात खजुरीचे उत्पादन होते?
उत्तर आहे इजिप्त. प्रश्न क्रमांक 12. डोळे चांगले ठेवण्यासाठी कोणती भाजी घ्यावी? उत्तर आहे पालक. प्रश्न क्रमांक 13. जगात दररोज कोणता पक्षी मारला जातो? या प्रश्नाचे उत्तर आहे कोंबडी. क्रमांक 14. भारताच्या कोणत्या राज्यात रावणाचे मंदिर आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे राजस्थान.